या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? तर फडणवीस सरकारमधील मंत्र्यांचा सूचक विधान काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तुम्हाला एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जाणार अशी घोषणा केलेली होती, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही महिलांना पैसे मिळालेले नाहीत. तर संपूर्ण माहिती काय आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता पुढे. तर लाडकी बहीण योजना जी आहे, महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जाणार अशी मोठ्या प्रमाणात घोषणा केलेली होती बघा. परंतु आता अशी जी घोषणा आहे ती घोषणेची अंमलबजावणी कधी होईल असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर कोणाला किती पैसे मिळणार आहेत, कोणाला किती पैसे मिळालेले आहेत. तर बघा, राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, महसूल मंत्री. तर बघा, मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींना हप्ता पंधराशेवरून एकवीसशे होणार असे अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. राधाकृष्ण विखे पाटील बघा यांनी सांगितलेलं आहे एका विधानादरम्यान त्यांनी स्पष्ट केलेले आहे इथं की मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींना पंधराशेवरून डायरेक्ट एकवीसशे मिळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींसाठी हा मोठा निर्णय इथं घेण्यात येणार आहे. बघा, हा मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण कंटिन्यू बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा ताईंना पुढे. तर विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंब संबंधित जी नवी माहिती जाहीर केलेली होती ते आता महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील अशी घोषणा शासनाद्वारे करण्यात आलेली आहे. बघा, निवडणुका होऊनही सत्ता स्थापना देखील झाली तरीही रकमेसंदर्भात निर्णयांची अंमलबजावणी न झाल्याने महिला चिंतातूर झाल्या आहेत. दरम्यान या प्रकरणांवर राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, महत्त्वपूर्ण विधान दिलेले आहेत बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. बघा ताईंना पुढे, जर जो तुम्हाला नवा हप्ता आहे तो म नवा जो हप्ता आहे आणि तुम्हाला कधी जाहीर केला जाणार आहे बघा. आता महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील अशी घोषणा शासनाद्वारे करण्यात आलेली आहे. परंतु निवडणुका होऊनही सत्ता स्थापना देखील झाली, म्हणजे त्यांचे सरकार स्थापन झाले देखील, तरीही रकमेसंदर्भातील निर्णयांची अंमलबजावणी न झाल्याने महिला चिंतातूर झालेल्या आहेत, म्हणजे नाराज झालेल्या आहेत. दरम्यान या प्रकरणांवर राज्यांचे जलसंपदा मंत्री बघा सॉरी जलसंपदा मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ठीक आहे, तर त्यांनी सांगितले आहे की अतिशय महत्त्वपूर्ण विधान केलेले आहे बघा. त्यामुळे सर्वांनी महत्त्वाची माहिती आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. महिलांच्या हितासाठी फायद्यासाठी, बहिणींच्या हितासाठी फायद्यासाठी जे बी नवीन अपडेट आहे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला.
व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची दमदार अपडेट असते. तर बघा ताईंना पुढे. तर या योजनेबाबत मोठे वक्तव्य केले असताना मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींना हप्ता पंधराशेवरून डायरेक्ट एकवीसशे रुपये पूर्ण होणार. बघा, पंधराशेवरून डायरेक्ट एकवीसशे रुपये होणार आहे असल्याची माहिती इथं समोर येत आहे. अर्कस अर्थसंकल्प अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत बघा, असे म्हणत योजनेबाबत मोठे अपडेट समोर येत आहेत बघा. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो बघा. तर तुम्हाला अगोदर पंधराशे मिळत होते, ठीक आहे, त्यात आता सहाशे वाढ होणार, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. ते पण मार्च महिन्याच्या अधिवेशनानंतर जे त्यांचं अधिवेशन आहे अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये मिळणार आहेत असे जलसंपदा मंत्री जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी सांगितलेले आहे. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वांना गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे बघा. त्यामुळे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात प्रचंड गाजलेली आहे आणि विधानसभेला मिळालेल्या यशाचे श्रेय महायुती सरकार लाडकी बहीण योजनेला देत आहेत. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचा समावेश असेल असे म्हटले जात आहे. बघा, यांचं जे तुमचं अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन किंवा एकतीस मार्च अर्थसंकल्पीय अधिवेशन मांडण्यात त्यात लाडकी बहीण योजना जो आहे तो मोठा विषय गाजलेला आहे. आजही लाडकी बहीण योजना ही सर्वात सुपरहिट झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुपरहिट सुपर हिरो झालेली योजना आहे लाडकी बहीण योजना. त्यामुळे हा विषय आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडणार आहे आणि त्याबद्दल नवीन नवीन निर्णय घेण्याचे जास्तीत जास्त चान्स चान्सेस वाढलेले आहेत. त्यामुळे सर्वांना ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण अतिशय नवीन आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघा ताईंना पुढे आता. तर विधानसभेला मिळालेल्या यशाचे श्रेय महायुती सरकार लाडकी बहीण योजना देत आहे. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. बघा, तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे ती समावेश असेल आणि असे म्हटले जात आहे. बघा, तर मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याबाबतच तुम्ही बघू शकता की या संदर्भात घोषणा केलेली आहे, महिलांना पंधराशे रुपयाच्या जागी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. यातील असे आश्वासन शासनाकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व ताई ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. आनंदाची बातमी आहे, मोठी अपडेट आहे त्यांच्यासाठी, एकदम ऑथेंटिक अपडेट आणि त्यांची सर्व बहिणी आता खुश होणार आहेत, कारण त्यांना डाय एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये प्रमाणे खात्यामध्ये डायरेक्ट पैसे फटाफट जमा होणार आहेत. बघा, त्यामुळे मोठी अपडेट आहे. तर तुम्हाला सांगतो मी, बघा, तुम्हाला अगोदर साडेसात हजार रुपये मिळाले, ठीक आहे. तर बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. साडेसात हजार तुम्हाला पाच महिन्यांचे मिळाले, ठीक आहे. त्यात तुम्हाला अजून पंधराशे मिळाले, म्हणजे तुमचे टोटल नऊ हजार रुपये झाले. ठीक आहे, नऊ हजार रुपये झाल्यानंतर आता बहिणींना एकवीसशे रुपये डायरेक्ट त्यांनी घवघवीत यशानंतर डायरेक्ट एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये मिळणार आहेत मार्च महिन्यानंतर. तर मोठे अपडेट आहे. आणि आता अर्थसंकल्पामध्ये सुद्धा ही तरतूद झालेली आहे की लाडक्या बहिणींसाठी जे बी नवीन निर्णय घेणार आहेत त्यांच्या हितासाठी घेणार आहेत, त्यांच्या फायद्यासाठी घेणार आहेत, त्यांच्या भल्यासाठी घेणार आहेत. त्यामुळे आता सर्व बहिणी खुश झाल्या आहेत, कारण त्यांना राज्य सरकारकडून मोठे गिफ्ट भेटणार आहे. म्हणजे मा नम मकर संक्रांतीच्या आधीच त्यांना मोठे गिफ्ट मिळणार आहे, कारण त्यांना लवकरच हप्त्यामध्ये वाढसुद्धा केली जाऊ शकते. तर मोठे निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे बघा ताईंनो, सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, माता बहिणी खुश झाल्या आहेत, कारण त्यांना टप्प्याटप्प्यानुसार का होईना परंतु आता पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. परंतु बघा मार्च महिना संपल्यानंतर म्हणजे डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळायला खूप उशिरा झाला. कारण सांगतो मित्रांनो, ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुमचं जे आहे नोव्हेंबर म्हणजे तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हप्ता पैसे मिळाले होते. कारण बघा निवडणुका होत्या, ठीक आहे, निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा झाले खात्यामध्ये, ठीक आहे. त्यानुसार आता डिसेंबरचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला होता, लेट मिळाला तो तुम्हाला तेवीस चोवीस डिसेंबरला मिळाला. परंतु काहींना असं वाटत होतं की ते विरोधक आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार की काय होणार, लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही, असं होणार आहे, तसं होणार आहे. परंतु त्यांनी सांगितलं होतं महायुती सरकारने की आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्हाला आम्ही पंधराशेचे डायरेक्ट एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे जे बाकी आहेत ते आता जे विरोधक होते ते हडबडून उठलेले आहेत, कारण त्यांना झोप लागत नाही. कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून त्यांनी डायरेक्ट एकवीसशेचे आम्ही डायरेक्ट म्हणजे पंधराशेचे आम्ही एकवीसशे करू बघा, असे त्यांनी सांगितलेले आहे. तर लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत, कारण त्याच्यात सहाशे वाढ झालेली आहे. बघा जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी पंधराशेची सुरुवात केली होती, परंतु आता त्यांनी सांगितलं होतं की आमचे सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये करणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला हे पैसे मिळणार नाहीत किंवा नाहीत. तर सर्वांना टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे खात्यामध्ये मिळायला सुरुवात झालेली आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये हे पैसे मिळालेले आहेत. बघा बहुतेक जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये सुरुवात झालेली आहे पैसे टप्प्याटप्प्यानुसार. रायगड वगैरे जे पुणे आहे प्रशासकीय भाग आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत आणि त्यामध्ये नागपूर झाले, नाशिक झालं, औरंगाबाद, पुणे झाले, संभा सॉरी संभाजीनगर झाले, तर नाशिक झाले. तर अशा ज्या भागामध्ये येतात तर सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे टप्प्याटप्प्यानुसार आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे जे आता विरोधक आहे ते शांत बसले, कारण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि सर्वांना वाटत होतं की पैसे येणार की नाही येणार. सर्व बहिणी वाट बघत होत्या की फक्त ही योजना निवडणूक निवडपुरताच चालू असणार आहे. परंतु बघा, ही योजना आता कायम पाच वर्षे सुरू असणार आहे. ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही, कारण अर्थसंकल्पामध्ये तरतूद झाल्यानंतर ही योजना आता कायम सुरू राहणार आहे. बघा, कायम म्हणजे पाच वर्षे तुम्हाला ही कंटिन्यू, जोपर्यंत आमचं सरकार आहे. त्यांनी सांगितलं होतं बघा शिंदे साहेबांनी, आमचं सरकार आहे तोपर्यंत आम्ही पंधराशेची अजून सहाशे वाढ केली, म्हणजे एकवीसशे झाले. एकवीसशेमध्ये अजून आम्ही पाचशे सहाशे वाढ करू, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट दोन हजार तीन हजार असे तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, माता बहिणी एकदम खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना भरपूर जे आहे ती चांगल्या पद्धतीने रक्कम मिळायला सुरुवात होणार आहे बघा. आणि आता बहुतेक बहिणी जे आहेत ते नमो शेतकरी योजना, शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन दोन तीन तीन जे योजना आहेत त्यांचे लाभ घेत आहेत. परंतु त्यांनी सांगितलेलं आहे बघा, तुमच्यावर असणार आहे की तुम्ही कोणत्याही एका योजनेचा लाभ घ्या. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर नमो शेतकरी वगैरे जे योजना आहेत ते बाकी योजना तुम्ही लाभ घेऊ नका, कारण तुम्हाला तीन तीन चार चार योजनेचे पैसे कसं काय मिळणार. तर सर्वच पैसे जर तुम्ही खात्यामध्ये जमा करणार असाल, तुम्ही बघा कोणी कोणी लाडकी बहीण योजनेचे जे आधार कार्ड नंबर आहे ते चेंज करून वेगळ्या नंबरचे फॉर्म भरलेले होते. तर आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की धुळ्याची जी घटना होती ती बातमी समोर आलेली होती. ते पैसे त्या मुलाच्या नावाच्या मुलाच्या नावावर गेले होते, आईचे पैसे, अकाउंट नंबरचे आधार कार्डचे नंबर चेंज झाल्याने. तर बघा, असे जे बी काही फेरफार चालू असेल लाडकी बहीण योजनेमध्ये ते पण आता समोर येणार आहे आणि सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही असं नका समजा की सरकारला काही समजत नाही, असं नाही. तर बघा, ते आपल्यापेक्षा जास्त चार पाच पाऊल पुढे असतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चुकीच्या पद्धतीने पैसे कमवू नका. बघा, चुकीच्या पद्धतीने खात्यामध्ये पैसे जमा करू नका, किंवा जे तुम्ही म्हणतात की बुवा आम्ही फेरफार करून कागदपत्रांचे पैसे बुवा चालाकीने पैसे आम्ही जमा करू असे तुम्ही म्हणणार, तर तसं काही चालणार नाही. कारण आता जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी सांगितले की या योजनेमध्ये आता जे नियमांमध्ये काटेकोरपणे पालन होणार आहेत. कोणत्याही प्रकारे ही योजना जी आहे ती आता म्हणजे अजून पाच वर्ष चालू असणार आहे, परंतु यामध्ये नियमांमध्ये स्ट्रिक्ट होणार आहे. कोणत्याही प्रकारे तुम्हाला जर सरकारी नोकरीमध्ये तुम्ही आहात, प्रायव्हेट नोकरीमध्ये आहात, चांगल्या पद्धतीने पैसे कमवत आहात, तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. बघा, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, किंवा तुमच्याकडे जास्तीत जास्त फोर व्हीलर वा वाहने आहेत, ऐशोआरामी आहेत, परंतु तुम्हाला या योजनेमधून वगळण्यात आले. फक्त ट्रॅक्टर जे आहे ट्रॅक्टर वगळण्यात आलेलं आहे, परंतु ज्यांच्याकडे ऐशोआरामी आहेत सर्व अशांनाही पैसे मिळणार नाहीत. बघा, हे पण तुम्ही लक्षात ठेवा, कारण लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन बदल होत आहेत, नवनवीन निर्णय होत आहेत. सरकार त्यावर चांगल्या पद्धतीने मोठमोठे निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. बघा, त्यामुळे सर्व बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व बहिणी आता खुश झाल्या आहेत, कारण त्यांना खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमवायला सुरुवात होणार आहे. तर बघा ताईंना, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि तुमच्या फायद्याची आणि तुमच्या हितासाठी, तुमच्या भल्यासाठी मी नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त.